तू तर नाही करत आहे. चालतंय का क्यू आर कोड?
कॅश आहे रे आपल्याकडे.
दाखवा.
ठीक आहे, नंतर.
घ- घरी ठेवलीत.
अरे याच्यात काय पाणी आहे का नाही?
टेस्टी असेल ना?
हो.
फुकट आहे ना?
हो. याच्या गाडीला जसं तू टाकून दिलं, माझ्या गाडीला कधी देणार आहे? माझ्या गाडीला पंधराशे रुपये. स्वागत आहे सगळ्यांचं एक नवीन व्हिडिओ मध्ये. काल
हो, चला जाऊया आपण, सोडा मला.
काय झालं तुझ्या गाडीबद्दल? काय सांगू इच्छितो तू? नंबर प्लेट राहिली आहे फक्त.
टायर पंक्चर झाला.
टायर पंक्चर झाला, नंतर आग पेट धरली.
नाही नाही नाही, चुकीची इन्फॉर्मेशन.
गाडी दाखवतोय मी, थोड्याच वेळामध्ये तुम्हाला गाडी दिसेल.
याला विचार, याला विचार, याला विचार, याला विचार. पांढरी का घेतली, गुलाबी का नाही घेतली?
ते म्हणून एका तापले म्हणते. अध्यक्षाला विचारतो, गुलाबी का नाही घेतली?
माझा काय संबंध आहे त्यात?
तोंडात आलं रे.
हो, अध्यक्ष काय म्हणते, काय विचारायला होतं मला प्रश्न विचारणं तुम्हाला.
काय मी हे Prasad जमत.
करा. हा ना, मला चहा, तुला लस्सी, तुला
बोट खराब झाला तरी चालेल म्हणा, पण लसीच देणार मी बाहेर सध्या वरती.
ए दो चायला, बाकी लस्सीला.
पांढरी का गुलाबी? पांढरी का गुलाबी?
अरे लस्सी गुलाबी नसते.
कचा कच कचा कच चाललाय हा. आता चालतंय का क्यू आर कोड? तू तर नाही करत आहे. चालतंय का क्यू आर कोड?
कॅश आहे रे आपल्याकडे.
दाखवा.
ठीक आहे, नंतर.
घ- घरी ठेवलीत.
कपाटात ठेवलं, कपाटात.
पोरांसोबत जायचं म्हणून अगोदरच घरी ठेवून येतो. परत हे म्हणतात की क्यू आर कोड नाही चालत, हे नाही चालत, ते नाही चालत.
नंबर कितीच आहे?
कितीच आहे?
इकडे विचारा ना, कितीच आहे?
हम्म. चार डबल थ्री डबल थ्री.
क्या बोल ना, कितीचा नंबर?
तरी असं नाही का दोन तीन हजारापर्यंत.
वीस हजाराचा नंबर.
वीस हजाराचा नंबर.
फक्त नंबर वीस हजार.
Two fifty seven.
आता करणारच आहे का?
माझा मोबाईल आहे, मोबाईल माझा आहे.
माझ्या करतोय रे, माझ्या.
हो ना का?
नाही हो रे.
दोन्हीकडे देऊन टाक अरे इरफान.
ह्याला कर, ह्याला ह्याला कर तू, ती ह्याला दे.
सगळ्यांचं तसंच आहे.
अरे सगळेच अडकलेत. कॉंग्रॅच्युलेशन रोहन, नवीन अ, गाडी घेतल्याबद्दल. कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं नाही वाटत.
ही तुमची जुनी गाडी काय झाली? आवाजच बंद होतो याचा. जुन्या गाडीबद्दल बोललं ना. अरे हा ज्याची पार्टी आहे तोच व्हेजिटेरियन आहे, स्वतःच्या <coughs> व्हेज बिर्याणीची पा वाट पाहतो. हे आली फुकटी, आली फुकटी, आली फुकटी. वडापाव, नुसता वडापावरती दिसतोय.
पडला ना, लय महागच आहे.
अरे याच्यात काय पाणी आहे का नाही?
टेस्टी असेल ना?
हो
फुकट आहे ना? हे हे हे
हो गांडू चालू गांडू चपाती. मी पण बसतो गाडीवरती.
त्याला आईस्क्रीम चारत नाही.
ए रोहन उतर रे, तू वापर करतोय, तू वापर करतोय.
पगार नाही, पगार झाला ना.
काय
तुला एकटा एकटा पडशील म्हणून चाललाय तुला घेऊन.
वापर काय वापर
ए बाई तो वाला टाका,
बोलला
दे रे इकडे.
चांगलं होतं का नाही?
नाही नाही, तू उतर.
उचल त्याला, उचल.
अहो थांबा थांबा, अहो पाय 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 थांबा ना, आईस्क्रीम भेटते.
नाही, हे हे असली आहे बघ, हे असली अवलादी आईस आईस्क्रीम साठी चाललंय याच्या मागे.
यांच्या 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 मागे ठेव.
आणि त्या दिवशी आईस्क्रीम साठी आम्हाला खोटं बोलत होता. अरे काय राव.
अहो आईस्क्रीम खायचे का नाही?
याला काय अर्थ आहे का? चला मग आईस्क्रीमचा विषय का?
घ्या घ्या
चला इकडं भिकारी.
ए आम्ही पण येतो, आम्ही पण येतो आमची गाडी घेऊन आईस्क्रीम पाहिजे.
पगार झालाय, पगार झालाय. यांच्या माग माग ठेवा गाडी.
तुला विचारलं कोणी?
म्हणलेला जाईल भाऊ तुम्हाला.
अरे म्हणजे विचारलं म्हणजे तुला बोललो मी माझा चोद आपल्या लावड्याच्या.
अर एवढे गाण शिवाय
ए यार ते बघ टाकते ते बघ.
जा लवकर जाते. आईस्क्रीमचा विषय आमचा.
जा जा तुम्ही. कसा शॉट कसा आला पाण्याचा?
राकेश खरंच आईस्क्रीम आहे का?
लय भारी, एकदम भारी. काय
मग काय लागेल आराम पाय
आकडे कोण जर झालं झालं तर काय करायचं?
नाही होत. अरे जाट
खरंच.
आर आर वन फाय वरती तुझा तोच आहे एक एक
ओ यांना दोघांना सगळं नका पाठवू, गायब होती.
कावळा बाजाला कावळा बाजाला पंजोटा
मुद्द्यावर कायम आहे. आंधळा दिसतोय पण तू भाई.
ओ दोघांना सोबत नका पाठवू,
केलं का चेष्टा? मला कधी दिसतंय बाबा.
घालून बघ बर.
घाल आमच्या आबरूच काढा तुम्ही. हिरोने खरं खरं सांग, तू लय खरं खरं
हे रोहन, चल चावी दे आला.
एकदम कडक.
खरं ना?
हा
कडक कडक कडक.
ए खरं ना?
चहा आणि वडापाव चारणार ना
तुम्हीच ठेवा, तुमच्या वशीच ठेवा.
नाही पगार देतोय मग पगार देतोय ते.
फक्त चहा. ए दे बाबा दे आमचा, दे दे तो दे लवकर दे.
फक्त चहा आहे बाबा.
स्प्लेंडर घेतली रोहनने एक.
दे ना बाबा.
ए तू चावी दे रे, तू दे पटकन चहा.
अरे याला हे
आहे आपण
तीन तीन जण चाललोय. यांना आर वन फाय चालवायची, गॉगल घातलाय म्हणून. हा
आणि ती आंटी बघत होती, तिराळी आंटी.
बाई अरे ऐकत नाही रोहन.
अरे मग तुमची गरज काय
गाडी चालवताना असा फोन नसतो वापरायचा, ऍक्सिडेंट होतो. पेमेंट करणार आहे कोण काय माहित नाही, पण ऑर्डर तर दिलीत. आकाश दादा गेले आतमध्ये चहा द्यायला.
Thank you Prasad.
मला काय संबंध नाही, मी ऑर्डर दिली बघतो. हे आकाश दादा नवीन गाडी घेते Another vlog.
Welcome to my another.
याच्या गाडीला जसं तू टाकून दिलं, माझ्या गाडीला कधी देणार आहे? माझ्या गाडीला पंधराशे रुपये आहेत. मा याच्यात नाही झालं ना वॉरंटी मध्ये,
ते येऊ- ती चार वेळा येऊन रडले याच्यापाशी.
मी पण रडणार नाही यांच्यात. म्हणजे आम्ही काय गरीब आहे, आपलं <laughs> भंगार आहे का? दादा घ्या तुम्ही गाडी ती. आकाश दादा हा दिसत नाही, टॉर्च लाव,
दोन हजार तेरा डिसेंबर, दोन हजार तेरा डिसेंबर, फर्स्ट ओनर.
टॉर्च तर लाव.
ऐंशी हजार रनिंग.
हम्म
मॅकविल
नादच ना.
टायर.
मागे सरक.
सॉरी सॉरी सॉरी.
मॅकवेल.
मॅकविल एकदम दिसत नाही म्हणतोय तर.
टायर टायर चारी चांगले.
हा हा
सीट कवर.
थांब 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 प्रसाद, थांब.
एम्पली हुपर.
एम्पली.
डिक्की खोल रे.
अँड्रॉइड स्क्रीन.
दिसते का?
अँड्रॉइड स्क्रीन हा.
Android screen.
हम्म.
फुल पेंट.
मीच घ्यावं वाटतंय. आकाश, तू घेतोय का? घेऊ मी आता लगेच.
Central lock company.
Hello.
Company fitted सगळं, शीट कव्हर वगैरे.
डिझेल.
प्लस मारुती सुझुकी या Z D I, मॅक्विल वगैरे.
Z D I. वाजवायचं का ते?
अरे थांब की, लागत रे की.
आकाश दादा लय सिरियस आहे गाडीच्या याच्यात.
<laughs> केलं.
क्रिस्टा, इनोवा क्रिस्टा घ्यायची त्याला, इनोवा क्रिस्टा.
आता नाव क्रिस्टा करावं लागते बघ.
बुकच करायला लागेल आता.
छोटे बिट्ट
चार जणांना सांगितले म्हणल्यावरती.
हे पिन काय आहे आता?
कशात? ब्लूटूथचा का?
एकावन्न छप्पन.
याच्यात ब्लूटूथ कोण ना?
इथं असतंय हे, ब्लूटूथच खोललेलं आहे झिरो.
लाखात नंबर एकचा आपला गावचा हाय बैल जोडा. ए लाखात नंबर एकचा आपला गाव.